का झंडा प्यारा प्यारा नबी का झंडा, अज़मत वाला नबी का झंडा, हर घर में लहराओ, पुकारो या रसूल अल्लाह, या हबीब अल्लाह. दीवाने सरकार की नातों से पुरजोश दीवाने, मिलाद की महफिल में माहौल बना देंगे, हर देश में गूंजेगा या रसूल अल्लाह, हर देश में गूंजेगा या रसूल अल्लाह, हर देश में, हर देश में, हर देश में गूंजेगा या रसूल अल्लाह.
आज पाच सप्टेंबर संपूर्ण देशभरासह पालघर जिल्ह्यातही ईद मिलादुन नबीचा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात येत आहे. मुस्लिम धर्मियांच्या दृष्टीने ही ईद अत्यंत पवित्र मानली जाते, कारण आजच्या दिवशी हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म. पालघर जिल्ह्यातील मनोर येथे आज सकाळी ईद मिलादुन नबी निमित्त प्रथम नमाज अदा करण्यात आली. नमाज नंतर मस्जिद येथून रॅली जुलूस काढण्यात आला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. रॅली दरम्यान नात पठण करण्यात आले आणि मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीचे स्मरण करण्यात आले. रॅलीमध्ये लहान मुलांच्या हातात सामाजिक संदेशांचे फलक विशेष लक्ष वेधून घेतले होते. काही फलकांवर लिहिलेले संदेश पुढील प्रमाणे होते: पाण्याचा अपव्यय करू नका, जर तुम्ही वाहत्या नदीच्या काठावर असाल तर. जो आपल्या मोठ्यांचा आदर करत नाही आणि आपल्या लहानांवर दया करत नाही तो आमच्यातला नाही. मजुरांचे वेतन त्याचा घाम सुकण्याआधीच द्या. हे संदेश पैगंबरांच्या शिकवणीवर आधारित असून मुलांद्वारे समाज प्रबोधनाचे कार्य रॅलीच्या माध्यमातून झाले. रॅलीमध्ये सहभागी नागरिकांच्या हातात धर्मध्वज झेंडे होते. तसेच अनेकांनी पारंपरिक पोशाखात सहभाग नोंदवला होता. रॅली दरम्यान शांततापूर्ण वातावरण होते आणि सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग घेतला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनोर ग्रामपंचायतीच्या वतीने रॅलीमध्ये सहभागी नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ईद मिलादुन नबी म्हणजेच पैगंबर मोहम्मद यांचा जन्मदिवस हा मुस्लिम धर्मियांमध्ये शांती, सद्भावना आणि मानवतेच्या शिकवणीचा दिवस मानला जातो. या दिवशी विविध ठिकाणी नात पठण, समाज उपयोगी कार्यक्रम आणि धर्मगुरूंचे प्रवचन आयोजित केले जाते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.